आज महाबळेश्वर गिरीस्थान परिषदेच्या कार्यालयामध्ये समिती सदस्य नामनिर्देशन व सभापती निवड तसेच स्थायी समिती रचना पीठासीन अधिकारी तथा मुख्याधिकारी योगेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा पार पडली. सर्वप्रथम राष्ट्रगीताने या सभेची सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला एनसीपीचे गटनेते ॲडव्होकेट संजय जंगम व गिरीस्थान नगर विकास आघाडीचे गटनेते कुमार शिंदे यांनी विविध विषय समितीवर सदस्यांचे नामनिर्देशन पत्र पीठासीन अधिकारी यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी पीठासीन अधिकारी तथा मुख्याधिकारी योगेश पाटील यांनी सदर नामनिर्देशन पत्राची छाननी करून सर्व सभापती व सदस्यांची नावे पुढीलप्रमाणे जाहीर केले. यात शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक कार्य समितीवरती श्री रोहित बबन ढेबे यांची सभापती, तर पल्लवी संदीप कोंढाळकर, विद्या शरद बावळेकर व कुमार गोरखनाथ शिंदे यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली. त्यानंतर स्वच्छता, वैद्यकीय आणि सार्वजनिक आरोग्य समितीवर संजय बाळकृष्ण जंगम यांची सभापती, तर राहुल प्रकाश पिसाळ, प्रियंका अक्षय वायदंडे व नीता आकाश झाळे यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली. तसेच पाणीपुरवठा आणि जलनिस्सारण समितीवर नासिरभाई मुलानी यांची सभापती, तर संतोष बबन शिंदे, संतोष मारुती आखाडे व राजू इस्माईल नालबंद यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम व नियोजन आणि विकास या समितीवर अफजल मुबारक सुतार यांची सभापती, तर संतोष मारुती आखाडे, विमल पांडुलंग पार्टे आणि विमल पांडुलंग बिरामणे यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली. तसेच महिला व बालक कल्याण या समितीवरती संगीता दत्तात्रय वाडकर यांची अध्यक्षपदी, तर विद्या शरद बावळेकर, रेश्मा किरण ढेबे व शबाना अल्ताफ मानकर यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली. आणि शेवटी महत्त्वाच्या अशा स्थायी समितीवर श्री सुनील लक्ष्मण शिंदे पदसिद्ध सभापती म्हणून, तर नासिरभाई मुलानी, संजय जंगम, रोहित ढेबे, अफजल सुतार व संगीता दत्तात्रय वाडकर यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली. या संपूर्ण सभेदरम्यान पीठासीन अधिकारी श्री योगेश पाटील, नगराध्यक्ष श्री सुनील शिंदे, उपनगराध्यक्ष श्री नासिर मुलानी व सर्व सदस्य, कार्यालय कर्मचारी व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.